सांगली चिंतामण नगर रेल्वे पुलाची पाहणी भाजप नेते शेखर इनामदार यांच्यासह कार्यकर्त्यांनी केली. लवकरात लवकर पुलाचे काम पूर्ण करून नागरिकांसाठी पूल खुला करण्याचे सूचना ठेकेदार प्रशासनाकडे केलेली आहे. यावेळी माजी सभापती धीरज सूर्यवंशी, माजी विरोधी पक्षनेते मुन्ना कुरणे, रोहित जगदाळे, धनेश कातगडे, रवींद्र सदामते, सुजित काटेर, अर्जुन मजले यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आज रेल्वे उड्डाण पुलाच्या कामाची पाहणी या ठिकाणी आम्ही केली. या प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे सगळे प्रमुख नेते त्यांच्यासमोर कामाची पाहणी केली आणि काही सूचना या ठिकाणी अधिकाऱ्यांना केल्या की लवकरात लवकर हा पूर्ण करावा आणि उत्कृष्ट दर्जाचा या ठिकाणी व्हावा. अतिशय महत्त्वाचा हा सांगली माधवनगरला जोडणारा ब्रिज आहे. सांगलीची बाजारपेठमध्ये वैभव वाढणारा ही हा रस्ता आहे. त्यामुळं थोडासा दिरंगाई झाला आहे. पावसाची अडचण, अनेक गोष्टीची अडचण, या सर्व अडचणीतून मुक्त होऊन आता त्या ठिकाणी पूर्णत्वास पुलाकडे चाललेला आहे. ठेकेदारांचं आणि अधिकाऱ्यांचं मत आहे की एक तारखेपर्यंत एक बाजू त्या ठिकाणी पूर्ण होईल. कामाची बाजू बघितली तर समाधानकारक आहे त्या ठिकाणी. आणि परत एकदा मी त्यांना सांगितलं की लवकरात लवकर हा पूल पूर्ण करावा आणि मनुष्यबळ जास्त वापरावं आणि लवकरात लवकर सांगलीकरांच्या सेवेसाठी या पुलाचं उद्घाटन करावं. या दृष्टीनं आम्ही आज या ठिकाणी पाहणी केली. आमचे सर्व पदाधिकारी आजपासून दररोज या कामाचे आढावा घेणार आहेत आणि लवकरात लवकर आम्ही सांगलीसाठी हा पूल अर्पण करणार आहोत. तारखेपेक्षा लवकरात लवकर पूर्ण करावा आणि दर्जा पण त्याच बरोबरीने असावा अशा दोन्ही त्या ठिकाणी सूचना केलेत. एकंदरीत कामावर पाहणी करत असताना असं लक्षात आलं की मोठ्या प्रमाणात मशिनरी लोक उपलब्ध आहेत त्या ठिकाणी आणि अधिकारीसुद्धा रेल्वेचे, पी डब्ल्यूचे त्या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे कॉन्ट्रॅक्टरचे लोक आहेत या ठिकाणी उपस्थितमध्ये. तर सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे. आमचे सर्व टीम आजपासून या ठिकाणी लवकरात लवकर कसं पूर्ण होईल या दृष्टीनं या ठिकाणी देखरेख करणार आहे. परंतु कामाच्या प्रगतीबाबतीत आम्ही समाधानी आहोत. लवकरच सांगलीला आम्ही अतिशय चांगला पूल समर्पण करू.